आमची बघ मेली बिली ना सगळ्यांना सांगन माहित यायला लागला का आमच्या बच्चा. फोन करायला बरोबर टाइम, मला फोन करायला टाइम नाही ग. बघला आत्या कवरा पण गेला तरी भाऊजच तुझी ना ग. माझी
बोलते ही ते ठिकाण ना कोणता
जोक झाला जोक. बाई कशा पिशा मग आता आपण का लग्नाला आले इथे. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचं Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आपल्या व्लॉगला मी खूप सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर सकाळच्या बरोबर 5:45 वाजलेले आहेत आणि इथे बघा लक्कीचं काय चाललं आहे. लक्कीला मी सकाळी थोडंसं बाहेर फिरवते, तर बरं थंडी खूप लागते म्हणून त्याला मी घरामध्ये घेऊन जात होती, पण त्याची काही घरात जायची इच्छा नव्हती. आणि इकडे तुम्ही पाहू शकता अंधार अजूनपर्यंत खूपच आहे आणि सकाळी सकाळी चूल पेटवलेली आहे पाणी गरम करण्यासाठी, आंघोळीसाठी. आणि लक्कीचं असं झालं आहे की इकडे खेळू का तिकडे खेळू असं झालं आहे त्याला. म्हणजे बाहेर एकदा आणलं ना की त्याला घरात जायला आवडत नाही आणि घरात नेलं की त्याला बाहेर यायला आवडत नाही. तर आता सकाळची वेळ आहे, पाणी जोपर्यंत गरम होतं आहे ना तर तोपर्यंत बरं झाडू मारते. सगळ्यात आधी तर मी अंगणामध्ये पाणी शिंपडून घेते, कारण की धूळ खूप जास्त उडते मग झाडू मारायला घेतल्यावरती त्याच्यामुळे. आणि हे माझं सकाळचं रोजचंच रुटीन आहे, पण तुम्हाला असं कधीतरी हे रुटीन माझं पाहायला भेटतं. आणि आज बरं चला व्लॉगला खूप लवकरच सुरुवात केलेली आहे, तर तुमच्यासोबत थोडक्यात मी माझं रुटीन सकाळचं शेअर करते. तर आता इथे पाणी मारून झालं ना पूर्ण अंगणामध्ये की लगेच झाडू वगैरे मारून घेते, त्याच्यानंतर मग मी फ्रेश होते. कारण की आमच्या अंगणामध्ये कसं कॉन्क्रीट वगैरे केलेलं नाही आहे, पूर्ण धूळ माती, त्याच्यामुळे मग कसं फ्रेश व्हायच्या अगोदरच मला अंगण माझं क्लीन करून घ्यावं लागतं. आणि ज्या ताई खेडेगावामध्ये राहतात ना त्यांचं रुटीन तर असंच असेल, सकाळी उठल्यावर एकीकडे चुलीवरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि एकीकडे आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं, बरोबर ना. आता पूर्वीसारखं काही शेण वगैरे काही इथे भेटत नाही आहे अंगण वगैरे सारवायला, नाहीतर आई काकी वगैरे काय करायच्या, सकाळी उठल्या ना की मग अंगण वगैरे साफ स्वच्छ केलं की लगेच अंगण वगैरे शेणाने सारवायचं. पण तुम्ही तर दिवाळीच्या व्लॉगमध्ये पाहिलं पाडव्याच्या दिवशी की इथे आमच्या गावामध्ये तर म्हैशी जनावरं असं काहीच नाही, त्याच्यामुळे इथे आम्हाला शेणसुद्धा भेटत नाही आहे. मागच्या वर्षी तर आमच्या गावामध्ये दिवाळीच्या एक दिवस आधी शेणसुद्धा विकायला आलं होतं, पण या वर्षी ते शेण काही विकायला आलं की नाही ते काही मला समजलंच नाही. तुम्ही सगळ्यांनी पाडव्याच्या ब्लॉगमध्ये तर बघितलं की मी शेण घेण्यासाठी केवणी दिवे या गावामध्ये गेलेली एका बाबांच्या घरी, पण तिथेसुद्धा मला काही शेण भेटलं नाही. जेवढं काही भेटलं त्याच्याने मी माझा पाडवा हा सण साजरा केला. आपली प्रगती तर खूप होती आहे, पण आपले जुने दिवस किंवा जुन्या गोष्टी त्या आपण खरंच खूप मिस करतोय. जेव्हा सण येतं ना तेव्हा आपल्याला जुन्या गोष्टींची आठवण पडते.
नाही कारण मी दिवशी बोटी कारली जाऊन दे.
कंचा मासा यो?
तांबोशी मासा.
तांबोशी मासा. चला तांबोशी माशाची तुकडी घेतोय.
नाही, कोळंबी आणायचे ना ताई. गाडीची कोळंबी.
तुला
वा, वा, वा.
नाही पण संपली आता ही बघ. हे सगळं 200 दिलं.
द्या मला कोळंबी द्या 100 रुपयाची. मला वाटतं ताई तुमचा मावरा.
संपला मोठा न पापलेट होती.
हा ना.
त्या मोठा जसा पाचशे नाही.
तेव्हा तिकडे चहा पिताना कशा. चहा.
माझी पापलेट
अरे चहा प्यायला तर बोलवा.
घे ग.
प्या, प्या. भाकरी बिकरी आणायच्या बरोबर खायला तसं नाही, चहा पितात.
भाकरी पण खाता ना आम्ही. ते लेट तुला भाकरी कशा येतील त्या? मध्ये भाकरी आणताव ना.
मग भाकरी बिकरी बरोबर आणता का ताई? हा का? तेच ना, 12-1 वाजता ना.
संपली बघा.
आज काही गिराईकच नाही, जेलं काय गिराईक सगळं.
किती देऊ ना?
नको, 100ची द्या.
चला बघ.
मावरा घेतले बा दुसरा. चालल्या पक्या दिवसांत बरं आईला नेताव ना तरुणच्या. हा, सावधला, सावध. सावध, सावध, मुठवाल. हे भाऊ. हा, बरं आहे ना तुम्ही? मग तुम्ही बघले वाटते मला. हे बघा, इथे एकीकडे मस्त कोळंब्या शिजवायला लावल्यात. रस्सा बघा किती जाड झालाय कोळंबीचा. वा वा. आणि या बाजूला त्या ताईंनी काय माशाचं नाव सांगितलं काय माहिती, आता लक्षात नाही माझ्या. त्या मच्छीचा रस्सा ठेवला इथे एकीकडे. चला मंडळी, आता मच्छी घेऊन आली आणि लगेच आधवून पण घेतलंय मच्छीला. आधवून म्हणजे बनवायला घेतले मच्छी. कोळंबी सुकी सुकी करणार आहे. कोळंबी अशी लेपट लेपट करणार आहे. आणि तांबोशी जी मच्छी घेऊन आली आहे ना मी ताईंकडून, तर त्याचा छान असा रस्सा बनवणार आहे भातासोबत. आणि आता दुपारी जेवायला हे एकटेच आहेत. मी आणि मोनीश आम्ही चाललो आहे सावधला. ते आमच्या बाबांची पुण्यतिथी आहे, तिकडे जाणार आहोत. तर जेवून नाही आम्ही जाणार, तिकडेच जेवायला जाणार आहोत. तर मग यांच्यासाठी आणि चिन्मयच्यासाठी भात बनवावं लागेल. तर चिन्मयच्यासाठी चवळीची भाजी बनवली आहे मी. आणि मच्छी घेऊन आल्याच्या नंतर ना पटापट एकदम जेवण बनवायलाच घेतलं मी, कारण की आता 11:30 व्हायला आलेले आहेत. आणि बहिणींचा फोन येतो आहे की किती वाजता निघशील घरातून, लवकर ये. न माझं कसं होतं माहिती आहे का मंडळी, सगळं आवरता आवरता मला खूप जास्त उशीर होतो. आणि तुम्हाला जो व्हिडिओ द्यायचा होता तर तो पण एडिट केला नव्हता अर्धा, तर मग तो एडिट करायला पण थोडासा वेळ गेला मला, 1-1.5 घंटा गेला.
तर मग माझं कसं मग लेट होतो मला जायला आणि इकडनं सावधला पोचायला बरोबर 1.5 घंट्याच्या आसपास लागतो. जर ट्रॅफिक असेल तर अजून खूप वेळ लागतो, नाहीतर असा 1.5 घंटा तरी जातोच आम्हाला. तर चला आता मोनिशांनी हे गेलं तांदूळ आणायला, त्यांना तांदूळ आणायला पाठवले मी. नाही तर मोनिश बरं असेच पैसे वगैरे खर्च करेल, पण नाही, जाम चॅप्टर येतो, नाही पैसे खर्च करणार. तो मला बोलला तुम्हाला तांदूळ घ्यायला पैसे दिल्यात ना संपवले तर माझ्या पाठीची चामडी करशील बोलती तू. <laughs> येतील आता तांदूळ घेऊन ते. आणि माझं आता एकीकडे जेवण पण शिजतंय. तर चला आता मी तोपर्यंत पटपट तयारी करून घेते. मनीष तर तयारी करूनच गेले तांदूळ घ्यायला. तो बोला लवकर लवकर रेडी हो, कारण की पुन्हा त्याला कामावरती जायला यावं लागेल त्याच्यामुळे. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू आता माहेरी गेल्यावरती काय धमाल मस्ती होते आमची सगळ्यांची. चलो. हे बघा तांदळाचे गोण घेऊन आल्यात खांद्यावर. ते मोनूच्या खांद्यावर द्यायचे ना, ठेवायचे तिथे, त्याने आणले असते बरोबर खांद्यावरती. <laughs> 30 किलोची भेटली का? चालेल की, बरं झालं की. कंच भेटलं हे आब्बा हुजूर, बरं झालं. आतमध्ये नाही, रूममध्ये डायरेक्ट. हे लक्की सोनू, तू काय बघते? तू घेते का खांद्यावरती गोणी बाबू? गोन तू नाही आणायची खांद्यावर, पप्पाच्या खांद्यावर दिले गोन काय? हे बघा इथं आपल्या कोलब्या मस्त लेपट लेपट बनवल्या आणि इथं तांबोशी मच्छीचा रस्सा. हो रस्सा बघ किती भारी झाले, जाड एकदम नुसता. थोड्याशा कोलब्या नेते घरी. एक एक खराब नाही ना गरम गरम पॅक केलं?
त्या ठेव ना 5 मिनिटं पंख्यावर.
खराब व्हायचं. चला थोडंसं थंड करू याला, नाही तर व्हायचं खराब. चला आता निघालोय मस्त मामाच्या घरी चालले तर खुश बघ गौरा पोऱ्या. <laughs> ओय ही जे डब्बा जे डिक्कीमध्ये ठेव, अरे डिक्कीत ठेव. आणि मंडळी आज पाऊस पडेल असं वाटतं जाम. यो आला तुझ्या मगारीचा, आता योला बघ, त्याला पण यावाचं मामाच्या घरी, <laughs> सोनूला पण यायचा.
A few moments later.
Phone करायला बरोबर टाइम, मम्मा फोन करायला टाइम नाही ग. बघला आत्या कवरा पण गेला तरी भाऊजच तुझी ना ग, माझी लांबची ना ग तू. हा हो. ते आमच्या फियाचा ना आमच्या आत्याचा तुम्हाला 1-2 दिवसामध्ये मी व्हिडिओ दाखवीन कशी नाचत होते तुळशीच्या लग्नाला. आवऱ्या जोरान मी लगीन केले तुळशीचा का आवरा कोणी पोऱ्यांचं पण लग्न जोरान नाही करीत. हो पोऱ्या तर किती जोरान कराल, तुळशीचं लगीन तुम्ही आवऱ्या जोरान गेला, भजनी बिजनी बोलवलं तर डायरेक्ट आम्हाला तरी बोलवायची होती.
ती आई जाडी बघ गौरी झाली आता, बघ गौरी जाडी झाली आता.
ती पुऱ्या गेली फिरायला.
हो तिकडे गेले ना ती गणपती पुलेला. हे बघा, या आमची ब, आमची ब मेली बिली ना सगळ्यांना सांगन माहित हो यायला लागला का आमच्या बच्चा, बरोबर ना? मेल्या बिल्या सगळ्यांना सांगन मी, कम्युनिटी पोस्ट टाका आमची ब मेल्यावर सगळ्यांना माहित हो यायचं लगेच. हा नाही आम्ही मस्करी करतो, आमची बाई काही लवकर मरायची नाही, अजून बऱ्याच नातरुंडाची लग्न बघायचे तिला.
कधी राव आता.
आता इथे घेतलं जेवायला वाढायला.
भाकरी शिजू बा चांगलं भाकरी म्हणून बोलते इथे ठिकाण कोणता ते
जोक झाला जोक. तुम्ही काही लग्नाला बोलवले नाही का आम्हाला? आता बोलू आम्हाला. रविवार बघून बोलव, रविवार बघून बकरा तिकडे आण, बकरा बिकरा जेवढ्या आवऱ्या माणसाला बकरात लागेल. बकरा तू कापशील काय? बघ आता समजा म्हणतो भाकरी जेवून या, म्हणजे आमच्या आम्ही भाकरी आणायची बरोबर? असं असं ना भाकरीचं जेवण. या मंडळी जेवायला मस्त आत्याने मी जेवायला बसल्या होता. थंडा पाणी नको देव, थंडी लागते ना. अरे बाई, ही लोक आता माझ्यावरती कशा बोलतो जेवायला चाल. या आमच्या मोठ्या वहिनी, या आमच्या छोट्या वहिनी, छोट्या वहिनी ती चालल्या बाहेर. तू माझ्या घरात पिसाळल्यावरी जेवायला चाल बोलत. नको नको काकू बरी आहेस ना? या बा आता यांचं चालू झालं पाया बरा इकडं. नाही आमचा बापू संजय बाई, हाय माझ्या, हाय माझ्या. या बघा इकडे नुसता पाया पडायला धुडकूस झटले यावी. या बघा नुसता पाया पडायला धुडकूस झटले यावी. बाबांच्या हिरी. हे बघा यो आमच्या हेमावहिनीचं घर. तिकडं त्या बाजूला चिकऱ्या दादा त्यांचा होता, इकडं भुऱ्या दादा त्यांचा. हे बघा ही आमची माल्या बघ. ती बघ, ही बसली ती सरळ झाली लगेच. बाय बरी आहेस ना? अ बाई बाई कशा पिशा मग आता आपण का लग्नाला आले तुझ्या? म्हणजे तुम्ही आणले काय कंचा? हा बाबा बाबा त्यांना एक माणूस लागतो कुत्र्यांना.
हा का? मग तू नाही ठेवले, मग तुलाच करायला लागेल.
2,000 years later.
आता याचा बघा, अशी चापड मारेन ना मी तुला लकी. आता बघ बघा, चावा बिवाच आहे माझ्या कानाला. असा लबाड झालाय ना तो. त्याला माहिती आहे ना मम्मी मारत नाही, मम्मी मारत नाही, त्याला माहिती आहे ना. जास्त हे करतो. कडनंच आम्ही 5 वाजता निघालो. घरी यायला आम्हाला बरोबर 6:30 6:45 झाले. 5 वाजता आम्ही तिकडनं निघालेलो. तर आता काय जेवण वगैरे काय बनवायचं नाही आहे. मी सकाळी सगळं बनवून गेलेली जेवण वगैरे. तर आता मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि चिन्मय कामावरून आले, त्यांनी दिवाबत्ती वगैरे केली आहे. आणि आज तुळशींच्या लग्नाचा शेवटचा दिवस, पण यावर्षी काही तुळशीचं लग्न काही लावायला जमलं नाही. मी यांना बोलत होती, बरं तुम्ही लावणार का? तर हे बोलले ते काय मला काही समजत नाही काय करायचं ते तुळशीच्या लग्नाचं. ते बोलले राहू द्या ते या वर्षी, मग काय करणार. आणि याचं बघा, जरा कुठे मी बसले जरा शांतीच्या, तर मला चला खुली नाही आता, तो चुप्प बसला एकदम. चला आता मोनिश आणि हे आले की मग आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करूयात. आणि येताना ना मच्छर माझ्या तोंडात गेला काय, येताना ना आईने भरपूर असं काय काय दिले पिशवीमध्ये, हे भरून दिले, ते भरून दिले. आणि बघा ना, आपली आई जेव्हा माहेरी असते ना तेव्हा आपली पिशवी कधीच रिकामी येत नाही. आपण जाताना तर एक पिशवी घेऊन जातो, पण येताना आपल्यासोबत 7-8 पिशव्या असतात, 10 तरी पिशव्या असतात आपल्यासोबत. मग आई हे भरून देणार, ते भरून देणार. तसं माझी आई पण तशीच. मी गेली ना, मीच नाही, आम्ही 5 जणी जरी गेलो ना तरी आई ह्या कोपऱ्यातून हे शोधून देणार, त्या कोपऱ्यातून ते शोधून देणार. तर मी पण मला पण येताना सुकी मच्छी दिली. तिने व्हिडिओमध्ये बघितली ना, मी सुकी मच्छी बाजारातून घेतली ते, तर सुकी मच्छी दिली. त्याच्यानंतर भरपूर असं काय काय दिलं आहे. आणि बहिणीच्या घरी ना त्यांनी गाय ठेवले ना, तर त्यांच्या गाईचं दूध पण ती घेऊन आली. काहीतरी 1.5-2 लिटर दूध होईल, तर दूध पण दिलं आहे. आणि चिन्मयला पनीर खूप जास्त आवडतो ना, तर बहिणीने कमीत कमी अर्धा किलो होईल इतका पनीर पण दिलं आहे. ते घरामध्ये बनवतात ना, त्यांच्या गाईचं दूध निघतं रोज, तर मग ते घरातच बनवतात पनीर वगैरे, तर ते पण दिले. आता हे आले की मग लगेच आपण जेवायला वगैरे बसू. तर हे आता हे आणि मनीषा आले की मग ब्लॉग मी कंटिन्यू करते. तर मी पण थोडंसं आराम करते, कारण की तिकडे माहेरी गेलो ना की नुसते आमची दंगा मस्तीच असते. मला जास्त काही ब्लॉग शूट करायला पण जमलं नाही तिथे, कारण की कसं असतं माहिती आहे का, मी एकतर खूप दिवसाच्या नंतर जाते, मी काही सारखे सारखे अशी जात नाही. मी 3 महिन्यातून, 4 महिन्यातून, 6 महिन्यातून अशी मी एकदा जाते. आता मी भावाच्या लग्नाला गेलेली, त्याच्यानंतर मी कशाला गेलेली, हां ते आमच्या आजीचं वर्षश्राद्ध होतं ना तेव्हा गेलेली, त्याच्यानंतर आता गेले मी. मग माझं कसं जाणं येणं सारखं सारखं होत नाही ना. मग तिथे आम्ही जाताना काय करतो, एकमेकीला आधी फोन करतो तेव्हाच जातो, अशा आम्ही जातच नाही. तर ते आमच्या बाबांचं वर्षश्राद्ध होतं म्हणून आम्ही आज सगळ्या बहिणी गेलेलो, तर 2 बहिणी काही आल्या नाही, त्यांना नाही यायला जमलं, तर आम्ही तिघीजणी होतो. मग कसं खूप दिवसाच्या नंतर भेटल्यावरती ना असं मग बोलणं होतं आमचं, खूप गप्पा गोष्टी असतात, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग बनवायला पण जास्त काही जमलं नाही. जाईन मी, आमची जत्रा असते दत्त जयंतीची दत्त जत्रा असते, तेव्हा 2-3 दिवस जाईन ना मी, तेव्हा आम्ही सगळ्या बहिणी जाऊ 2-3 दिवसाच्या मस्त सुट्टीवरती. मग तेव्हा छान छान मस्त ब्लॉग बनवेन मी. ओके, सो चलो. इकडे बघा, आंघोळ पण नाही केली, डुकरासारखा बी लागले. अंकिता इकडे बघ, पनीर तू दिलेलं पनीर कसं घेऊन बसले खायला. <laughs> पनीर खाऊन सांग कसं लागतोय तो. मावशी व्हिडिओ बघते कसा असतोय बघा, घालतले घालत. इकडे बघ, सुट्ट्या लागल्यावर त्या अंकिता मावशी त्यांच्याकडे जाऊन राहा 10-15 दिवस, बॉडी बनेल तुझी दूध पिऊन. रोज रोज दूध दही छाछ जाते का मस्त गाईचं दूध. कसं आहे पनीर, चांगलं आहे? मग.